आज आपण जपानी पद्धतीने गुणाकार कसा करायचा, तोही कमी वेळेत आणि झटपट. तर चला आपण लगेच सुरुवात करूया. पहा, एक उदाहरण घेतलं, 12 गुणिले 22. कसलंही सूत्र नाही, काही नाही, फक्त जपानी पद्धतीने. बघा किती दिलं? 12. एकक स्थानी 2 आणि एकक स्थानी 1. पहा इथं एकक आणि दशक, म्हणजे एकक स्थानी 2 आहे, दशक स्थानी 1 आहे. तर पहिल्यांदा एक जो आहे तो काय करायचा आहे, एक रेषा मारायची तिरकी, बरोबर. त्याच्यानंतर किती इथं 2 येतं, मग खाली 2 रेषा मारायच्या. बघा एकदम सोपं आहे, फक्त रेषा मारायच्यात आणि अंक मोजायचे. पुढे किती इथं 2, 2 इकडं पण 2 आहे, इकडं पण काय करायचे 2 मारायचे. त्यानंतर याला बिंदू स्थापन करून घ्यायचे. या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी असं जॉईन झालेली आहे रेषा त्या ठिकाणी बिंदू स्थापन करून घ्यायचे, म्हणजे असं गोल करायचं. आता पहा या ठिकाणी आणि या ठिकाणी फक्त समोरासमोर त्या ठिकाणी अशा पद्धतीने केल्यानंतर इथं किती बिंदू आले रे? 2. इथं किती आले? 4. फक्त आता काय करायचंय, हे समोरासमोरचे जे आहेत ते एकत्र करायचे. कसे करायचे? इथे किती बिंदू इथं? 4. आणि इथे किती इथं? 2. किती झाले? 6. म्हणजे अगोदर 2 लिहायचे, नंतर 6 लिहायचे, नंतर 4 लिहायचे. म्हणजे अशा पद्धतीने त्याला क्रम द्यायचा. लक्षात आलं? पहा किती सोपं आहे. काही पाड्याची गरज आहे का, कशाची गरज आहे का या ठिकाणी? नाही. तर डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, अंक मोजून बिंदू मोजून या ठिकाणी क्रिया लगेच होते. लक्षात आलं? अजून आपण थोडस पहा दुसरं उदाहरण घेऊ आपण. तुम्ही सांगा एखादं उदाहरण, चला सांगा पटकन उदाहरण सांगा एखादं, चला पटकन.
23.
हा, 23 गुणिले, सांगा पटकन, 22 का?
हो.
बर. आता पहा या ठिकाणी काय सांगितलंय, वरती 2 रेषा मारून घ्यायच्या, खाली 3 मारून घ्यायच्या. त्याच्यानंतर किती 2, इथं पण 2. आणि आता काय करायचंय आपल्याला, हा वेळ न घालवता डायरेक्ट मोजला ना तरी पण चालतंय. लक्षात आलं?
कारण परीक्षेला तुमच्याकडे एवढा वेळ नसतो, म्हणून डायरेक्ट मोजला तरी चालतंय. पहा, आता या ठिकाणी आणि या ठिकाणी काय करायचंय, अशा पद्धतीने केल्यानंतर इथे किती बिंदू आले? 4. या ठिकाणी किती आले? 1, 2, 3, 4, 5, 6. किती आले? 6. आणि या ठिकाणी किती आले? 6. आणि 4 किती झाले? 10. आता पहा, हातचा आलाय. आता काय करायचंय, हातचा आल्यानंतर हा इथला हातचा याच्यात मिळवायचा. किती झाले इथं? 5 झाले. मग इथे किती राहिला? 0. आता या ठिकाणी किती राहिलाय? 0. त्याला जो आपल्याला इथं लिहायचंय त्याला गोल करून घ्यायचं आणि या ठिकाणी हातचा बितचा काय नाही आहे तोच अंक. तर किती आले उत्तर? 506 म्हणजे 506. किती आले उत्तर? 506. पहा, तुम्ही करून पहा, तुम्हाला ज्या पद्धतीने गुणाकार येतोय ना त्या पद्धतीने उत्तर हेच निघणार. चला पुढचं उदाहरण सांगा का मी लिहू? सांगा, तयार करा तोपर्यंत सांगा मला. समजलं नाही तुम्हाला? चला पुढचं उदाहरण.
24.
एक मिनिट, दुसरं उदाहरण. हा, 24 गुणिले
28.
28. फार मोठं होईल बरं का हे, कारण रेषा तेवढ्या माराव्या लागतील, 8 रेषा माराव्या लागतील, तेवढे बिंदू व्यवस्थित मोजायचे. पहा, 24 म्हणल्यानंतर किती वरती? पहा, वरती 2 रेषा, त्याच्यानंतर खाली 1 2 3 आणि 4.
4.
इकडे किती रेषा मारायच्या? 1 आणि 2. आणि इकडे किती मारायच्या? 8. आता पहा, थोडंसं अलीकडे घ्यायचं म्हणजे आपल्याला रेषा 1 2 3 4 5 6 7 आणि 8. पहा, 1 2 3 4 5 6 7 8. काहीच अवघड नाही. पहा, अंक वाढले फक्त रेषा वाढतील, बाकी आहे तसंच राहील. आता एवढा वेळ तुम्ही जर परीक्षेला तुम्हाला असा प्रश्न आला आणि तुम्हाला जर या पद्धतीने पटकन उत्तर काढायचंय तर बिंदू वगैरे न स्थापन करता फक्त मोजताना व्यवस्थित त्याची म्हणजे काळजी घ्यायची, चुकू द्यायचं नाही. पहा, या ठिकाणी आणि या ठिकाणी किती आले बिंदू? 1 2 3 4. त्यानंतर इथं पहा, 1 2 3 4, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 7 24, 4 7 28, 4 8
25.
आता या ठिकाणी पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 दुने 16. 16 ने 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. इथे किती आले? 8 आले आणि इथं 16. 8 आणि 16 किती? 24. किती आले? 24. म्हणजे हे दोन्ही मिळून कुठे लिहिले? इथे लिहायचे, नाही तर इथे लिहिल्यावर परत गोळ करतात तुम्ही. आता पहा काय करायचे. आता या 4 मध्ये किती मिळवायचे? हातचे किती आले तिथं? 2. म्हणजेच किती झाले? 6. म्हणजे या ठिकाणी किती राहिले? 4. आता 4 आलेत नाही इथं, तर खाली पण काय झालेला आहे?
हातचा.
हातचा आलेला आहे. मग त्या 4 मध्ये हातचा किती आलाय? 3. म्हणजेच किती झाले? 7. आणि इथं किती राहिले? 2. म्हणजे किती? 6, 7 आणि
2.
म्हणजे पहा, या ठिकाणी फक्त जास्त क्रिया होते म्हणून गोल करायचे शेवटी जो अंक येईल तो. म्हणजे इथं कधी कधी चुकीने आपल्याकडून हे 4 किंवा 3 घेतले जातात आणि मग आपलं सगळं एवढं केलेलं, आपली मेहनत वाया जाते. म्हणून त्या ठिकाणी करताना काळजी, फक्त किती मोठं उदाहरण असलं तर छोट्याशा छोट्या रेषा मारायच्या आणि ते गणित सोडवायचे. लक्षात आलं सगळ्यांच्या? एकदम जपानी पद्धतीने गुणाकार, झटपट, कसलंही सूत्र नाही, काही नाही, काही नाही. एकदम व्यवस्थितरित्या जर केलं तर गणित चुकत नाही.